शेतकरी बांधवांनो, दिनांक तेरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान हवामानाचा अंदाज लक्षात घेता कृषी विभागामार्फत विविध कीड व रोग नियंत्रणासंदर्भात सल्ला देण्यात येतो की भात पिकात निळे भुंगोरांच्या नियंत्रणासाठी क्विनोलफॉस पंचवीस टक्के प्रवाही वीस मिली किंवा लॅम्बडा सायहेलोथ्रिन पाच टक्के प्रवाही पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यातून, तसेच पाने गुंडाळणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी कोलंट्रॉनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी तीन मिली किंवा फ्लुबेंडामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस एस सी एक मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोयाबीन पिकावरील खोडमाशीच्या नियंत्रणासाठी इंडोक्सिकार पंधरा पॉईंट आठ टक्के एस सी सात मिली किंवा क्लोरेंट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. भुईमुग पिकावर फुलकिडे व तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. यावर नियंत्रणासाठी क्विनोलफॉस पंचवीस ई सी वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मका पिकावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी थायोमिथोक्झाम बारा पॉईंट सहा टक्के अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के झेड सी दोन पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यात किंवा क्लोरंट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कापूस पिकात रस शोषण करणाऱ्या किडीच्या व्यवस्थापनेसाठी पाच टक्के निमोळी अर्कची किंवा ॲसिटामेप्रिड वीस टक्के दोन ग्राम प्रति दहा लिटर किंवा फ्लोनिकोमिड पन्नास टक्के साठ ग्राम प्रति एकर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तूर पिकात पाने गुंडाळणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी किनोलफॉस पंचवीस टक्के वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मूग पिकावर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बनडायझिम या बुरशीनाशकाची दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. तसेच उडीद पिकावर पाने खाणाऱ्या व शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनेसाठी क्लोरेंट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के ई सी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.